मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूरला शिवजन्मोत्सवाच्या पूर्वतयारीसाठी शिवप्रेमींची बैठक, विविध विषयांवर चर्चा, शिवजन्मोत्सव जल्लोषात साजरा करण्याचा निर्धार.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की, शिवाजी महाराज की, राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा.
दरवर्षीप्रमाणे सातपूरला शिवजन्मोत्सव समितीची बैठक आयोजित करण्यात आली. यावर्षी 19 फेब्रुवारी रोजी शिवजन्मोत्सव उत्साहात, जल्लोषात आणि विविध उपक्रमांसह साजरा करण्याचा निर्धार शिवप्रेमींनी व्यक्त केला. पपाई नर्सरीजवळील सौभाग्य लॉन्स येथे ही बैठक संपन्न झाली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी हरिभक्तपरायण अण्णासाहेब आहेर महाराज होते, तर उत्सव समितीचे माजी अध्यक्ष नितीन बाळा निगळ, निवृत्ती अण्णा इंगोले, किशोर निकम, GS Sawale नाना, सचिन आबा गांगुडे हेही उपस्थित होते. खजिनदार जीवन रायते, मुन्ना तुपे यांनी मागील उत्सवाचा जमा खर्च सादर केला. यावेळी सर्व शिवप्रेमी उपस्थित होते.
परंतु छत्रपती शिवाजी महाराज जी अस्मिता आपली आहे, ज्या अस्मितेवर आपण आपलं जीवन जगतो, जी अस्मिता आपल्याला जगण्याची प्रेरणा देते, आपल्याला दोन पैसे कमवण्याची शक्ती देते, छत्रपतींचे विचार घेऊन आपण हा शिवजन्मोत्सव सोहळा चांगल्या पद्धतीने कसा होईल या दृष्टिकोनातून सातपूर शिवजन्मोत्सव सोहळा हा होत आहे.
सातपूर शिवजन्मोत्सवाची बैठक या ठिकाणी पार पडते. 7 वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि आता या 8व्या वर्षाचं आपण त्या ठिकाणी पदार्पण करतोय शिवजन्मोत्सवाच्या कार्यक्रमासाठी. ज्यांनी यशस्वीरित्या मागचा शिवजन्मोत्सव पार पडला, आपल्या सर्वांच्या आवडत्या अनिल गडाख मामा, पोपट मामा होते जेजूरकर, फरीदा मामी होत्या आणि आपण सर्वच. आणि खऱ्या अर्थाने आपल्याला बोलायला सोपं असतं, परंतु जी काही समिती आपण गठीत करतो ते पूर्ण वेळ महिना महिनाभर त्या ठिकाणी आपले उद्योगधंदे बाजूला ठेवून त्या ठिकाणी आपल्या राजाची जयंती कशी चांगल्यारीत्या होईल त्यासाठी आपण सर्व जे काही काम करत असतात त्यांचं खरं मनापासून आभार मानले पाहिजे.
आपण दरवर्षी शालेय विद्यार्थ्यांसाठी जे निबंध स्पर्धा असेल किंवा नृत्य स्पर्धा असेल या घेत असतो, तर यावर्षी आपण त्यांच्यासाठी क्रीडा स्पर्धांचं आयोजन करावं अशी माझी या निमित्ताने सूचना असणार आहे.
जन्मोत्सवाला भरभरून देणगी द्या, कारण खरोखर अशी वेळ येते का त्या कार्यक्रमाला पैसे कमी पडले ना तर त्या कार्यक्रमाची उंची कमी होऊन जाते.
फक्त पैसाच महत्वाचा नाही, काही नाही, पैशाच्या स्वरूपात वेळ सुद्धा दिला. टाइम is मनी म्हणतो आपण, तर काहींनी वेळेच्या स्वरूपामध्ये देखील खूप मोठं काम केलं, आपण सगळ्यांनी काम केलं.
सन्माननीय गिरीशभाई महाजन, आपल्या लाडके आमदार सीमाताई हिरे आणि भावी महापौर सन्माननीय विलास अण्णा शिंदे यांना प्रामुख्याने बोलवावं अशी मी सर्वांना विनंती करतो.
तर माझी संकल्पना अशी आहे की आपण 18 तारखेला पाळणा करत असतो, शिवबाचा पाळणा. तर मागचे जे आपण गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये जर आपण पाहिलं तर 9223 पार्टिसिपंटनी पार्टिसिपेट केलं होतं एक जसं एक डान्समध्ये. तर तसं आपण शिवबाचा पाळणा जो सादर करतो, तर जसं आपल्या अगदी शिवाजीनगर असो, सातपूर असो, अशोकनगर, चुंचाळा वगैरे सगळ्या शाळांमध्ये आव्हान करून किंवा ज्या महिला इंटरेस्टेड असतील अशा सगळ्यांना सोबत घेऊन आपण Guinness book of world record तोडायचं असं माझं एक मानस आहे. आणि जर आपण सगळे साथ देणार असेल तर आपला शिवजन्मोत्सव समिती सातपूरचं नाव हे खूप मोठ्या शिखरावर जाईल. आणि
अनिलजी गडाख यांना सर्वांतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. मागील वर्षाप्रमाणे यावर्षी आपण खूप छान पद्धतीने शिवजन्मोत्सव साजरा करूया.
कबड्डी असेल, खो खो असेल इत्यादी कार्यक्रम सुद्धा आपण घेतले गेले पाहिजे.
कारण ही जी कोर कमिटी आहे ना, आपण सगळे आजच्या दिवस येतो, पण ही जी मागून खरंच काम करत असते ना, ते खूप मोठं आहे.
आपण दरवर्षी वेगवेगळ्या स्पर्धा घेतो, तर ह्या वर्षी अशी पण एक स्पर्धा घ्यावी की जिला आपण छोटी नाटिका किंवा एकांकिका स्पर्धा म्हणतो. पण
किती अडचणी येतात सर, त्याच्यात मानपान देताना आपल्या नाकी नऊ येतात, तिथं सगळे आपणच असतो एकाचे. आज शिवजन्मोत्सव सोहळा साजरा करताना इथं 12 बलुतेदार 18 पगड जातीतील अनेक विचाराची लोक या ठिकाणी येतात. त्यांच्या सगळ्यांचं मन धरून हा सोहळा साजरा करताना किती त्रास त्या समितीला होत असेल याचा पण तरी विचार केला पाहिजे. समितीला आपण फक्त असं समोर ठेवतो की समितीला, अरे समिती म्हणजे या ठिकाणी अहोरात्र काम करून आपला शिवजन्मोत्सव सोहळा हा यशस्वी करण्यामध्ये ज्यांनी अपार मेहनत घेतलेली असते, ज्या मेहनतीमाग अपार कष्ट असतं, तेही आपण बघितलं पाहिजे की मी इथं आलो, मी पैसे दिले आणि पैसे देऊन मी मोकळा झालो आणि मी काय जहागीरदार लगेच प्रश्न विचारायला मोकळा झालो का? असं नाहीये. प्रत्येकानं त्याच्या स्वतःचा वेळ दिला पाहिजे, प्रत्येकानं त्याच्यामध्ये स्वतःचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे का मी वेळ किती दिलाय, मी किती वेळ देऊ शकतो, मी किती सभासद जोडले, मी किती सभासद जोडण्याचा प्रयत्न करतोय. मी सभासद जोडत असताना माझी एक तात्विक जबाबदारी आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवजन्मोत्सव सोहळा साजरा करण्यासाठी माझं तिथं योगदान किती महत्वाचं आहे.
कारण छत्रपतींनी माझ्यावर उपकार केले आणि त्या उपकाराची परतफेड करत असताना मी किती संविधानिक पद्धतीनं त्या ठिकाणी वागलं पाहिजे, बोललं पाहिजे, या गोष्टीचं तारतम्य आपण सगळ्यांनीच ठेवलं पाहिजे. मग अध्यक्षाची निवड झाली, अध्यक्षाची निवड केली ना, मग त्यांच्याच वशिल्यात केला. अहो कोणी असू द्या, काम सगळ्यांनाच करायचंय. एक आपल्याला आता महाराज अध्यक्ष झाले, कार्यक्रमाला कोणीतरी प्रमुख लागतो ना, त्याच्या नावावर ठेवून आपल्याला तो कार्यक्रम पुढे न्यायचा असतो. अध्यक्ष सगळेच आहे, कार्याध्यक्ष सगळेच आहे, सगळे सदस्य त्या समितीचे. हे समजून जर आपण काम केलं तर मला वाटतं सातपूर शिवजन्मोत्सव सोहळा हा आगळा वेगळा होईल आणि त्याचा आदर्श जनतेसमोर वेगळा जाईल. तुम्ही आता त्याच्यामध्ये मी कोणाला तरी आणलं पाहिजे, इथं बसलेल्यांपैकी प्रत्येकाने एक माणूस जोडला तर तो सोहळा आणखी चांगला होईल. आणि खर्च का मायनस झाला तर काही जण बसले मग तिथून मागे उरत होते, मग आता काय उरले? आपला सोहळा हा आपण दिवस वाढवले, त्याच्यामधले कार्यक्रम वाढवले आणि कार्यक्रम वाढवल्यानंतर प्रत्येक कार्यक्रमाला खर्च हा वाढत असतो. त्यामुळे त्या दृष्टिकोनातून आपण आहे ती स्पर्धा लागेल, पण ती स्पर्धा लागण्यापेक्षा मला वाटतं वार्षिक सभासद या ठिकाणी जर चांगले झाले
तर महाराष्ट्राची जी संस्कृती आहे त्या संस्कृतीची ओळख आणि तो वारसा आपल्याला आपल्या मुलांना द्यायचा आहे. शिवरायांचे विचार तर देतोच, परंतु या कार्यक्रमांचा वारसा देखील आपल्याला द्यायचा आहे आणि आपल्याच मुलांना व्यासपीठ निर्माण करून द्यायचं आहे. मग शिक्षक या नात्याने नाही बोलत आहे, परंतु आपल्या सगळ्यांची मुलं त्या निमित्ताने पुढे येतात. संजीव जाधव असतील, त्यांच्या मुलीने अतिशय सुंदर नृत्य केलं होतं मागच्या वेळेस. म्हणजे आपण आपल्या मुलांना व्यासपीठ उपलब्ध करून द्यावं आणि त्या माध्यमातून सातपूरची आणखी एक चांगली ओळख निर्माण करावी असं या ठिकाणी मी नमूद करतो. आणि आम्ही सुचवलेल्या कार्यक्रमात देखील आपण शिवजन्मोत्सव समितीने परवानगी दिली त्याबद्दल.
एक दोन सूचना मांडायची मला. जे लोक आपल्याला सभासद आहेत, जे पावती फाडतात, त्यांनी वेळेवरती पावत्या जमा केल्या पाहिजे. जे पदाधिकारी नेमणूक होणार आहे आता, त्यांनी वेळ दिला पाहिजे. वेळ नसेल तर पद घेऊ नका. काय होतं, आम्ही 2-3 लोक भेटतो फक्त, मीच पदाधिकारी आहे, आमचा सत्कार होतो.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.